शिजतात चांगलं.
आता या वांग्याला पाणी सुटेल चांगला, मग चांगलं शिजतील ते. मग आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायची गरज आहे की नाही?
थोडा टाकता मी पाणी.
थोडं टाकायला लागेल, हातावर मीठ पण टाकायला लागेल ना. आईने मी चालू शेतावरती, त्याला बघ काही आहे, आम्हाला लावायचा आज भात. बघत आहेत काय काय झाला झाला तुमचा?
आता खालचा एक तोंडा झाला, हे दोन तोंडे लावून झाले आहेत.
हां,
आता वरचा दारसा लावायचा आहे, अजून वरती पण लावायचं आहे सर्व.
अच्छा, हा सगळं तुमचाच आहे एवढे.
हा सर्व आमचाच आहे सर्व.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आलो आहे, पहिला दिवस आहे आज. आमच्या शेतावर पण जायचं आहे, त्यानंतर मला केळशीत पण जायचं आहे. आपले मित्र आहेत ते आज मला वाटतं सकाळी आले असतील, तर त्यांना भेटायचं आहे. नंतर मी त्यांना इकडे त्या आवी वगैरे आला आहे, त्यांना आपल्या गावी पण आणायचं आहे, तर तो जॉईन होईल. तर आज अण्णा सध्या इकडेच थांबणार आहे, मी केळशीत जाऊन येणार आहे. गावाकडचं वातावरण मस्त वातावरण झालं. इकडे आई आहे. आज काय आहे सकाळच्या नाश्त्याला?
हा, त्याला आता हे बनवत आहे वांग्याची सुकटातला भाजी.
वांग्यातली सुकटा. कुठली सुकटा असणार पण?
कोलबाची सुकटा आहात, वांगा टाकते आतमध्ये.
हां, कोलिम.
हां, ते कांद्यामध्ये घालीन आणि मग कालवणमध्ये डालवीन.
हां, आणि आज काय आव्हान खाण्याचं की लावायचं थोडा?
आव्हान तिथे लावायचं आहे, खजलेलं आहे ना.
ठीक. पिल्यांना कुठं हरवून आले? हे सध्या नवीन आहे दोघे जण. आणि ही आमची मेन मांजर खलाशी बॉय. ही पिल्या एवढी झाली आमची. बरं आहे ना? हो.
हा हा, वांगा मोठा आहे.
अशी किती खाल्ली आतापर्यंत?
अरे वांगे भरपूर झाले होती बघ, किती आतमध्ये झाले.
होतच असतात का सारखी?
हो, आता काय खाली दोन चार हात
खाली तो मोठा एकदम.
खाली लटत तिकडे
हां, इकडे एक झालाय.
हा तिकडे खाली झालाय, तो बघ तिकडे झालाय, हा एक झालाय, तो तिकडे झालाय, हाय झालाय, तो तिकडे झाला, त्या तिकडे खाली तीन चार हात माप झाले तिकडे.
हा इकडे एक झाला. म्हणजे दररोज एक एक खायचा काय? एक पिकलाय तिकडे त्या साईडला आहेत. अरे जबरदस्त झालेत, भरपूर झालेत. हो, इकडे पण भरपूर आहेत.
नंदा पण नेलं दोन.
आज सकाळी नंदाईन पण नेलं काय?
पाऊस पडला तिथं चांगले झाले.
हो ना. तर आता हा कापायचा एक,
आता त्याला आता एक घालता मी माझ्या कोलबाच्या सुकटीमध्ये.
म्हणजे सुकटा कधी घालायचा तर कापायचा आहे
आणि त्याच्यावर टाकायचे, घालता सुकी त्याला.
झाला. तर चला बघूया काय करतोय रेसिपी आहे तव्यातली.
दाखवता तुम्हाला.
एक बस होईल ना? फ्रेश एकदम.
वांगा पण मस्त आहे, लुसलुशीत चांगला
हां, मस्त एकदम.
कवळी आहेत एकदम मोठा, अजून मोठा होता अगं.
कवली अजून हो, अजून
पण हा उभावाला वांगा बोलतात का गोलवाला आहे?
लांबडा वांगा आहे.
अच्छा.
आमची लाईट गेली आज.
लाईट गेले आता समोर.
लाईटी गेल्या तिकडे. लाईटी सारख्या पावसात नाही ना, कधी पण जातात. थोडा जरी काय वायर बियर अशी टच झाली ना, म्हणजे झाडाची फांदी लगेच वायर लाईट जाते.
पाऊस एक मोठी सर आली की झाला.
आणि आमचा इन्व्हर्टर झालाय खराब, आजच झालाय खराब. त्याला न्यायची केळशीमध्ये.
इन्व्हर्टरला काय आता फुगू दे थोडा टाईम, नंतर मग मी.
इकडे पद्धत मांजरू आहे आणि इकडे मोठा पपई झाला आहे. खूप छोटा होता पहिला, आता खूप वाढला आहे तो आणि पपई पण लागली त्यावरती. बघ इकडे आणि पऱ्याला पाणी पण चालूच आहे कंटिन्यू. मोठी सर आली की पाणी पूर्ण लाल लाल होतं पाणी. आता पाणी आहे, क्लीन आहे.
प्रज्ञेशला बघायचे आहे, पदुडीला बघायचं आहे.
<laughs> पद्मीला आवडतो बघायला.
हा पदूचा आहे, पांजूचा दुसरा आहे ना.
डोळे भारी त्याचे.
हा घेता येईल.
आण त्याला इकडं.
<laughs> कुठं आहे?
हा बघ.
एक धगाशी बसलाय, चुलीशी बसलाय.
हा, ह्यांची कामं फक्त इस्तोशी बसायचं सकाळ सकाळ.
हा मस्त वाटतो, हा कलर भारी आहे आणि डोळे मस्त आहे त्याचे.
यांना न्यायचे होते मुंबईला एकाला, पण पांजू बोलते निधीच्या दुकानात नाही.
पण ते गुणी मांजर आहे एकदम, काय करत नाही.
हाताळलेली असेल ना, माणसाळलेली असेल ना, काय नाही करत.
हां, शेतावर न्यायला वगैरे एकदम बरी.
बरी.
किती चमच टाकले? 2 चमच.
बरं.
त्यामुळे टाकला आपण हळद टाकली, मसाला टाकला आणि धना पावडर टाकली.
नंतर जरा टाकायचं.
शॉर्टकटमध्ये एकदम कोण पण करेल.
टाकायचं.
आणि या वांग्यामुळे ना चांगली टेस्ट येते सुकटांना, मस्त लागतात ना.
मस्त लागतात ना वांगा शिजायला पण चांगला आणि
हां, पटकन शिजतो.
शिजतात चांगलं.
आता या वांग्याला पाणी सुटतं चांगला, मग चांगलं शिजतील ते. मग आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायची गरज आहे की नाही?
थोडा टाकता ना पाणी.
थोडं टाकायला लागेल, हातावर मीठ पण टाकायला लागेल ना. मस्त.
आपण टाकायचं थोडा टाक.
गारा झाला, केळी शिरला झाला आता ना. आता मीठ टाकायचं आपल्याला आणि
झाला. आता मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून पण घेतात आता काय वांग्याला काय शिजायला टाइम नाही लागणार.
हातावर मीठ टाकून घे.
मीठ टाक.
डॉक्टर बरं आहे ना?
आ अरे तू आलास?
<laughs>
हा बाबा, बरा असणार.
काय बरे आहे ना तब्येत पाणी?
हो, बरी आव, वरा बरी आहेत ना?
हो एकदम बरे सगळे.
वा गमत नाही.
गमत नाही.
गमत नाही, गमत नाही.
कसे आहेस?
बरी आहे बाबा.
झाला लावून वगैरे?
नाही लावता येताच नाही लावाय, तुझी वाट बघता.
हो मग. <laughs>
झाली काय तयारी गणपतीची तयारी?
अरे बाबा, 8 दिवस झालं तुझं हरवलं म्हणा, आता शेवट ढवळलं ना, काम पण करून घेत नाही.
काय झालाय?
नवीन मोबाईल घेतला ना, ती सगळी नावा कुणाचीच नंबर नाही राहिला, तुझा पण आहे.
हा
आतमध्ये घुसल्यात का काय ती बघायलाच बोलावून घेऊन येते.
नाही तो कुठं काय झोपतात की जाऊ आणायचं नाही मोबाईल तर मग घेऊन ये.
नवीन आणि आता घेतल्या, नवीन घेतलाय मी. नको म्हणता, माझ्या समक्षच पाहिजे बाबूला घेऊन ये तर सांगते कसं काय तर.
असा कसा?
ह्याचा घेतला काय ग?
अरे
ओप्पो
ओप्पो
आ
4Gचा
ओप्पो
भुर्जी.
4G 4G.
4G.
नवीन घेतलाय
हिला नाही येत नाही ना, हिला येत नाही ना, मग ती 4G म्हणत. अरे मग धाकटं बाबा हसून हसून दमलं.
4G 4G.
आता काय करते बा, हिला येत नाही आता ही काय 4G म्हणत.
आमच्याकडे 3Gची लाईन होती पहिले, तेव्हा सगळ्यांकडे साधे फोन होते.
आणि नवीन काढ.
आता 3G line ती गेली, गायब झाला रेंज ती.
हा
आता 4G आले.
4Gचे बघ सगळ्यांचे छोटे फोन रिप्लेस करून मोठे फोन.
तिघांचं की झालं पण हे.
आईने त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेला, मस्त पाणी सुटलं आहे थोडंसं, आणि वांग्या पण शिजलं आहे आता पूर्ण, मस्त कलर पण आला आता. वांग्या शिजलं आहे ना?
मस्त बरोबर झालं ना.
हां, पटकन शिजतो.
मगाशी आईने बिरडे जे काढले ना, आमच्याकडे त्यांना डालबी बोलतात. डालबीची भाजी एकदम भारी बनते. तर ही सुकी नाही केले, रस्सा केलाय आणि सुकट आहे ती कांद्यामध्ये आणि याच्यामध्ये वांग्यामध्ये नाही ते केले.
हा केलेले
तर इकडे या, आज गावाला पहिला जेवण आमचा, म्हणजे गावचं काय पण घेतलं तर एकदम भारीच लागतं, चवीला येतं एकदम.
चवीला येत, गावचा पाणी चवीला.
आणि भाकरी आहे मस्त, थोडीशी कडकवाली तांदळाची भाकरी आणि ते बसलाय अन्नास बाहेर तिकडे जेवायला, वट्टीवर टकोरीवर या जेवायला. आणि समोर इकडे बघा ना, बिरड्याची भाजी लय भारी, वांग्यामध्ये पण हा लय भारी लागतं.
वांग्यामध्ये पण लागली होती,
एक नंबर झालाय,
वांग्यामध्ये पण होते.
असं मिक्स करून पण मस्त लागतंय.
चिकन केले तर आम्ही लावताव येऊला घेऊन, ते आम्ही सांगता मग.
चिकन झालाय आपला चिकन.
हा चिकन केलेले आहे. आता काय नांगर आयते वखत भेटत नाही, मग ते ट्रॅक्टर बिक्टर चिकन करून ठेवायला लागतं.
तर पोरांना घेऊन येतो, त्यांना पण बघायचं आहे आपली लावणी.
आईने मी चालू शेतावरती, त्याला बघ आई आहे, आम्हाला लावायचं आज भात. चिखल झालेले आहे, फक्त लावायचं आहे. इकडे लोकांचं लावून झालं आहे बहुतेकांचं, बहुतेक खलाटी झाले लावून आई.
हो, खलाटे झाले.
थोडं ऊन पण लागतं आता, पण बरं गावचं वातावरण बरं आहे. थोडं कामं करायला ऊन भेटतं ना, आणि संध्याकाळी पाऊस पडतो.
चिखल झालेले आहे तर लावायचं आहे. ठेवलं नांगर ठेवलं आहे कुणीतरी.
दररोज नांगरला पाहून
हे बघा चिखल लागले, नांगरून झालेलं आहे. नांगरी गेले घरी.
नांगरी गेले घरी नांगर ठेवून.
हां, आणि जे बायका असतात ते आता भात लावतात नाही.
ते हो भात लावतात आता. ते नांगरून नांगर आता बाहेर पडले ना, तर नांगर ठेवले नाही,
हां, फक्त नांगरीचं काम काय असतो, फक्त चिखल करायचं, बैल फिरवायचं शेतामध्ये आणि मग घरी यायचं आराम करायला.
चिखल करायचं. हो,
परत जर संध्याकाळी वाटलं तर परत संध्याकाळी यायचं लावायला ना.
तो संध्याकाळी पुन्हा नांगरायचा तर नांगरायचा.
हां, परत संध्याकाळी बैल लावायचे आणि नांगर करायचं आणि चिखल करायचं. म्हणजे पाऊस पडतच नाही, म्हणजे पाऊस पूर्ण थांबतो 15 दिवस नाही 10 दिवस.
पण मग थांबतं मग पाणी
हां, पाऊस भेटतच नाही, चिखल करायला पाणी भेटतच नाही. त्यामुळे जसा पाऊस पडेल त्या पाण्यामध्ये पटकन चिखल करतात आणि लावून टाकतात भात.
लावून. आता इकडे ह्या
तर आम्ही आलो शेतावरती. बहुतेक झालं लावून इकडचं आपण.
हा बंधारा आणि त्याला आता बंदी लावा झालाय.
हां, 4-5 चोंडे फक्त झालेत. तो मध्ये जो ह्या गवत वाढला तो काय लावत नाही शेत?
तो अंदर नाही अंदर टाकणं आहे हो.
हा काय, किती गवत वाढला इथे?
आता कोण नांगर नाही आणि तर मग कोण राहिलाय गावात वाढलाय ते राहू दे आपलं.
आपले 4 चोंडे झाले वाटले. आमचे ही 4 चोंडे आहेत इकडचे, ते लावून झालेले आहेत.
हाय ना बाबू. हा तो हो आला दाखवे
हां, आता जो हा आमचा दिसतो ना आव्हान, म्हणजे जे भात आहे लावले पेरलेलं आहे ते उगले येतात, ते काढून परत इथंच लावायचं आहे चिखल करून.
कारण हा तो परत लावायचा तर हिथं लावायचा आहे काढून ह्या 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 वाटा ठेवणार ना, ही वाट माणसाला इथं.
हां, आता ही वाट का ठेवलं माहिती आहे का? म्हणजे आता इकडे कशी भरपूर लोकांची शेती आहे. आता ही शेती आमची झाली ना, मग काही लोकांची शेती इकडे पुढं बाकी आहे, मग त्यांना एक रस्ता ठेवणार जायला.
हा मग ते इथं ठेवणार, मग ते कधी लावून झाले की ह्या लावतात,
भले आपला चोंडा असेल तरी चालेल, म्हणजे आपला शेत असेल तरी चालेल, पण आपला वाट ठेवायची तोपर्यंत. मग बाकीचं जर राहिलेलं असेल ना कुठला भात वगैरे, तो इथे मग तिकडची शेती झाली लोकांची लावून, मग इकडे लावून टाकायचं, म्हणजे शेती झाली असं.
लावून टाकायचं नाही.
आता इकडं थोडंसं बाकी राहिलं आहे, हे काढणार, हे जे मूड बांधणार आणि नंतर मी ते चिखल करणार आणि ह्याच चोंड्यात लावणार परत, असं आहे.
हो
ह्या साईडला बघताय आई आहे लावताय. तिकडे जर चोंडे आहेत आपले ते लावून झालेले आहेत. आता इथे एक चोंडा राहिलेला आहे. आई फक्त एवढंच राहिलं आहे का चोंडा लावायचा, का बाकी आहे अजून? तिकडे तोही बाकी आहे, तो वरचा.
हा थोडा झालाय, आव्हान झालाय ना,
हां, ह्या साईडला आई लावते भात. आई किती काड्या घ्यायच्या भाताच्या हातामध्ये?
ते एवढ्या घ्यायच्या.
अच्छा, 2-3. आणि हां,
असा घेतल्या ना लावायचं.
तर टुपत जायचं आहे.
चिकन झालेले ना असं.
आता हा भात पडले थोडा दिसेल तुम्हाला, पण नंतर जेव्हा तो मूळ त्याची जमीन पकडते ना तेव्हा तो पूर्ण उभा होतो, मग सरळ होतो आणि मग वाढत जातो.
हा तो उभा राहा बरोबर.
झाला लावून?
हो बरे बरे सर्व बारका बरं आहे. लावायला आता लावायला चालू आहे.
लग्न झाल्यापासून ते भेटलीच नाही.
<laughs> कसे आज इकडे मोठं आहेत. ताई आहे जावड्याची आणि आई इकडे. जावड्याचे भाऊजींचे नांगर घेऊन आलेत. मग तुमचा घ्यायला आलोय. दोन नांगर आहेत. काय नाव बैलांचा? भाजी. अच्छा, मारा येत नाही ना? दोन्ही बैल आहेत. <laughs> त्याच्यामुळे पाणी नाही पण कुठला धड्यावर आलेत घेऊन आव्हान. हे मूड घेऊन चाललेत लावायला. हां बघत आहेत. काय काय सल्ला झाला तुमचा?
आता खालचा एक तोंडा झाला, हे दोन तोंडे लावून झाले.
हां
आता वरचा दासा लावायचा आहे, अजून वरती पण लावायचं आहे सर्व.
अच्छा, हा सगळं तुमचाच आहे.
हा सर्व आमचाच आहे सर्व.
एवढे मूड झालेत. ते लावणार कुठे?
हा आता एवढं हा इथंच लावायचं आहे वगैरे आमचा.
इथं लावणार आज?
आता कुठे बाहेर नाही, आता इथंच लावायचं.
पाऊस पाणी का बरं आहे ना?
हा पाऊस आहे रे, आहे थोडा थोडा चाललाय वगैरे, येत आहे जात आहे पाऊस.
बरं आहे. <laughs> आता हे असे नांगर ना बघायला भेटत नाही आपल्याला. म्हणजे म्हणजे कमी होत चाललेत. भरपूर लोक मुंबईला चाललेत आता, त्यामुळे असे जे गुरं वगैरे आहेत ना कमी नाही. तर पहिलं पूर्ण हे जे दिसत आहे शेतीवरती सगळीकडे अशीच दोन दोन जोड्या असायच्या बैलांच्या नांगरायला. आता हे पण आमच्या साईडचे गाव आहेत ना, त्या गावातून आलेत. हे याने शेती करणं खूप वेगळी आहे, वेगळी मजा आहे. लास्टचा आंबा आहे ह्या वर्षीचा, कच्चा आहे. मला वाटलं पिकलेला आहे की काय, कच्चा आहे. झाडावरून पडला, तिथं होता पहिल्या दगडीमध्ये पडला आहे. लेम आहे आपल्याला अजून, कापून दाखवतो तुम्हाला. चांगला आंबा आहे, थोडा आंबट असेल, आंबट गोड असेल.
अर्धा खाना ठेव, अर्धा काय मावरा जरा
हां मस्त आहे. गोड लागतो आहे. हां
जास्त चांगला समजा असतात
थोडा आंबट गोड, आंबट गोड आहे, खायला भेटला.
दगू असं जर खाऊ.
जेव्हा आता हो जेवायला
अरे घेतली नाही तिकडे शूटिंग केली नाही घोडपडीची.
नाही दिसले ना आता. बोल बाबा हे त्या नव्हतो.
हा नाही.
काय बोलताय? जेवण आलो आम्ही मगाशी. <laughs>
माणसा एका बी जेवण आले. हो.
रावण दोन चार आंब
आता इकडं आलो आहे तर इथे शेती आहे ना आपली, हा भात आहे ना, त्याच्या पाठीमागे आईने तो जागा बनवला आहे भात लावायला. जो काही हा भात उरेल ना म्हणजे तो इथं लावून टाकते ती, जगतो चांगला.
होतो चांगला.
हां, इकडे बघताय पेरूचं झाड आहे, एक फांदी वाटतं पहिला पाऊस पडला जोरात त्यात तुटली आणि आता ओटी लागली. तिकडे आहे सलामची झोपडी. सलाम नाही आज, कारण की गावात लोक सध्या येत नाही ना कोण. आज होऊन जाईल नाही?
नाही आता हे आव्हान आहे ना, तो लावून टाकू ना मग किती भरतो लावू.
हां बरोबर करतोय ना.
हो हो.
मारते बघा, होल पाडले त्याने. बघा छोटे छोटे, त्याला बघा ठोंबा बोलतात. काठी आहे ना त्या पुढे दाखवा हे कसं आहे ते, इकडे पुढे दाखवा जरा.
हा ठोंबा पण तो ठोंबा दुसरा आहे आता हा
हां बघा असा असतो एक ही अवजार आहे शेतीचा एक.
तो वेगळा ठोंबा दुसरा आहे, हा आता दुसरा वेगळाच आहे लांबड्यातला असा.
हां तर इथे ही करते ती. आता इथे पाऊस पडत नाही ना तर असं थोडंसं जमीन हलकी करून त्याला असं करायचं आणि हां ठोंबा मारायचा आणि त्यामध्ये भाताच्या काळ्या लावायच्या.
असा ठोंबा मारायचा मग ते काय
चाललो आहे आम्ही घरी. भरपूर लोक निघाले आहेत घरी, घरी. 5 वाजले, 5 वाजल्या, हां 5 वाजले की लोक घरी.
5 वाजता माणसं घरी घरी.
आणि शाळा पण सुटली वाटतं. हां 5 सुटलं ना, म्हणजे आता सुटून झाली शाळा.
मंडळी, आजचा व्हिडिओ होता ना तो शेतावरचा होता. तर मी गेलेलो केळशीमध्ये, आलेलो आता पुन्हा आंबवलीमध्ये. तर आमचं हे घर, पाऊस येऊन जाऊन आहे, शेतीची कामं उरकत आलीत. तर अजून शेतीचे कामं बाकी आहेत, म्हणजे थोडीशी शेवटच्या टप्प्यातली. उद्याला मी जाणार आहे शेतावरती. तर आपले मित्र पण आले, त्यांना पण गाव फिरवणार वगैरे आहे, त्याचे व्हिडिओ तुम्हाला येतील पुढे. आणि अवी इथे आम्ही सगळेजण केळशीत होतो. तर आल्यानंतर तुम्हाला त्यांचं गाव वगैरे आम्ही त्यांना फिरवणार आहे. या गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळतील. आणि कुठे कुठे फिरणार आहे, मजा मस्ती, ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. तर एक दिवसासाठी फक्त केळशीत गेलो होतो, आता आलो आहे पुन्हा इकडे. तर छान वाटेल, आम्ही सगळेजण एकत्र जे व्हिडिओ बनतील ना तुम्हाला ते बघायला इंटरेस्टिंग वाटतील. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला असेच गावाकडचे व्हिडिओ बघायला मिळतील पुढे पण. या व्हिडिओला नक्की एक लाईक आणि कमेंट शेअर करून सपोर्ट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see bye.